नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, मिरगव्हाण या ठिकाणी आपण आलो आहे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आपण अ, ज्या शेतकऱ्यांना आपण हे प्रोडक्ट दिले ऊसासाठी, तर त्यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय उद्धव घरबुडे, करमाळा, मिरगव्हाण मिरगव्हाण तालुका करमाळा.
राहणार म मिरगव्हाण, करमाळा का तुम्ही ह्या अ, ऊसाच्या पिकासाठी अ, आपलं काय काय प्रोडक्ट वापरलं होतं?
ती ही बॅग वापरली बघा, दोन बॅग बॅग
दोन बॅग हे वापरले आणि ते बारकी पुडी ग्रो मॅजिकची एक
ग्रो मॅजिक.
गुरुमाची, हां एक वापरली
वापरली. बरं, आता हे जे प्रोडक्ट तुम्ही वापरून अ, तुम्हाला किती महिने झाले? कधीची लागण आहे तुमची?
चार महिने.
चार महिन्याची लागण आहे, म्हणजे जानेवारीची लागण आहे, बरोबर?
हा हा
तर अ, तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये काय रिझल्ट जाणवतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
लय भारी ऊस वाटला असा, म्हणजे आयुष्यात कधी झाला नाही.
बर, आणि अ, आपले हे प्रोडक्ट वापरून अ, आपल्या ऊ- ऊसाला किती फुटवे आले तर आपण बघू शकतो. जरा या बरं इकडं, जरा फुटवे बघा हो, खलील भाई, किती मोजून दाखवा जरा.
अलीकडे अलीकडे
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
खाली बघ, खाली फोटो फोटो आला पंधरा
जवळपास पंधरा जवळपास पंधरा अ, फुटवे आलेले आहेत या ऊसाला. आणि तुम्ही बघू शकता पानाची रुंदी, अ, पानाची रुंदी पण बघा, जवळपास चार बोटा एवढी रुंदी झालेली आहे.
या जवळ ये जरा,
आणि अ, त्याच्या खाली बुंदा बघा, हे चार महिन्याचा आहे, तुम्ही दाखवू शकता.
खाली खाली बघ बुंद्याची
ह्या पद्धतीचा ऊस आलेला आहे. अ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, जवळपास स- सहा कांड्या ऊस आलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे खत वापरून तुम्हाला?
ही ही खत वापरल्यापासून आम्हाला जरा थोडं खरीपणा वाटायला लागला.
बर, तुम्हाला हे खत कोणी दिलं होतं?
खलीफबाईने
तुम्हाला जेव्हा हे खलीलभाईंनी हे तुम्हाला हे प्रोडक्ट दिलं होतं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
की की ह्याच्यावर विश्वासच बसत नव्हता आमचा, पण जी जेव्हा खत टाकला तेव्हा विश्वास बसलाय.
बर बर, ठीक आहे, ओके. तर अ, आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार, काय सांगणार?
त्यांना धावणार की बुवा खलीफबाईने मला ही अशी अशी बॅग दिली, त्याच्यापासून उचललं ही आहे म्हणून.
बर, अच्छा खलीलभाई, तुम्हाला काय म्हणायचं आहे ह्याच्यावरती, तुम्हाला कसं वाटते तुम्हाला?
आता तुमच्या डोळ्यासमोर रिझल्ट आहे सर. ज्यावेळेस मी ह्यांच्याकडे आलतो त्यांना बी विश्वास वाटत नव्हता. एवढ्याशा पुढीला बघून ते म्हणले, खलील भाई एवढ्याशा पुढीला कसा रिझल्ट येणार? आतापर्यंत आम्ही पन्नास पन्नास किलोच्या बॅगा इतकं वापरलं तरी रिझल्ट एवढा आलेला नाही, पण एवढ्याशा पुढीने आणि एवढ्याशा खताने रिझल्ट कसा येणार? सर म्हणले एक काम करा, तुमच्या एवढ्याच एकराला रिझल्ट घ्या, नंतर मला सांगा तुम्ही. मग ते म्हणले ठीक आहे बाबा, एवढ्या एकराला वापरून बघ तुम्ही. मग वापरल्यानंतर मग त्यांचा मला परवा दिवशी फोन आलता, सर म्हणलं तुम्ही आमच्या रानात येऊन विजिट देऊन बघा कसं रिझल्ट काय आला. मग तुमच्या डोळ्यासमोरचा रिझल्ट पहा तुम्ही, सगळं तुमच्या डोळ्यासमोर आहे.
ओके, बघा मित्रांनो, आपलं सेंद्रिय इंडिया ॲग्रो ब्रँडचा जो माय लाईफस्टाईल कंपनीचा जो इंडिया ॲग्रो ब्रँड आहे, त्या ब्रँडची ताकद आहे सेंद्रिय शेती. तर अ, मित्रांनो परत एकदा सांगतो, सेंद्रिय शेती काळाची गरज आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं, असा चांगला रिझल्ट येत असेल तर. तर जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.
जय हिंद, जय मला.
ओके.